मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र, त्यांच्या जीवनातील विविध प्रसंग, त्या प्रसंगांचे तपशील, त्याचप्रमाणे महाराजांचं सगळं शिष्यमंडळ, महाराजांच्या शिष्यांचा अधिकार, या सगळ्या गोष्टी श्री महाराजांच्या चरित्रात आपण आजपर्यंत क्रमशः पाहतो आहोत. महाराजांचं चरित्र जाणून घेतो आहोत. आणि सध्या आपण महाराजांची शिकवण काय होती यावर त्यांच्या चरित्रात चिंतन करतो आहोत. महाराजांचं चरित्र समजावून घ्यायचं म्हणजे नेमकं काय करायचं? त्यांच्या चरित्रातल्या फक्त गोष्टी ऐकायच्या का? त्यांच्या चरित्रातले फक्त चमत्कार तेवढेच जाणून घ्यायचे का?
महाराजांच्या चरित्रात याच्याही पलीकडे काहीतरी विशेष आणि जे काही विलक्षण आहे ते जाणून घेणं म्हणजे महाराजांचं चरित्र चिंतन करणं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातली त्यांच्या प्रत्येक कृतीमागची भावना, त्यांच्या प्रत्येक कृतीमागचा हेतू आपण जाणून घेतलाच पाहिजे. असं जर आपण केलं तरच महाराजांच्या चरित्रातून महाराजांची शिकवण खऱ्या अर्थाने आपण शिकलो असं होईल. बघा, माणसाचं जीवन स्वस्थ आणि सुखी होण्यासाठी माणसाचा आत्मा, माणसाचं मन आणि माणसाचं शरीर हे तिन्ही तृप्त असावी लागतात. माणसाच्या जीवनात शरीर सुखाला महत्त्व आहे यात शंका नाही, पण त्यापेक्षा स्वस्थ, शांत आणि समाधानी मनाला अतिशय महत्त्व आहे. माणसाची सुधारणा म्हणजे त्याच्या अंतरंगाची सुधारणा. अंतरंगाची सुधारणा करण्यास नुसत्या बुद्धीची वाढ करून भागत नाही, त्यासाठी त्याची वासना सुधारली पाहिजे, त्याची मनोवृत्ती निर्मळ व्हायला पाहिजे. जिथं वासना प्रबळ असते तिथे स्वार्थ बळावतो आणि जिथे स्वार्थ बळावतो तिथे मग माणसाला स्वतःच्या सुखाच्या पलीकडे काही दिसत नाही. अत्यंत स्वार्थीपणा हे सगळ्या असमाधानाचं मूळ आहे. अंतःकरणाच्या स्वस्थतेला समाधान असं म्हणतात. वास्तविक प्रत्येक मनुष्य या न त्या मार्गानं समाधानच शोधित असतो, पण ईश्वरा वाचून अन्य ठिकाणी ते त्याला मिळत नाही हे मात्र त्याच्या लक्षात येत नाही. अडाणी माणसाचं जाऊ द्या, पण चांगल्या विद्वान लोकांच्या सुद्धा ही गोष्ट लक्षात येत नाही हे मात्र फारच विचित्र आहे. प्रपंच कोणाला सुटत नाही आणि तो सोडण्याचा आग्रह फायद्याचा ठरत नाही. सुखदुःखाचे हेलकावे देणं हा प्रपंचाचा मूळ स्वभाव असल्यानं त्याच्या आहारी जाणाऱ्या माणसाला प्रापंचिक यश मिळून सुद्धा जीवनाच्या अखेरपर्यंत समाधान मिळत नाही. आपल्या खऱ्या स्वरूपाचा विसर पडणं म्हणजेच भगवंताचं विसर पडणं हे सगळ्या असमाधानाचं मूळ आहे असं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं अनुभवानं सिद्ध झालेलं स्पष्ट मत होतं. समाधानाची साधना माणसाने केली पाहिजे असं महाराज म्हणायचे. समाधान पदरात पडून अंतःकरण शांत होण्यास जीवनामध्ये ईश्वराच्या श्रद्धेची, त्याच्या अस्तित्वाच्या जाणीवेची, त्याच्या पाठिंब्याची फार गरज असते.
सामान्य माणसाच्या मनात बहुधा ईश्वराविषयी श्रद्धा असतेच, पण तो स्वार्थमय असल्यानं त्याला वासना तृप्त करण्यासाठी ईश्वर हवा असतो. वासना शुद्ध होऊन समाधान रूपानं फलप्रद होण्यास कोणालाही सहज झेपेल असा मार्ग हवा. ईश्वर अदृश्य आणि अतींद्रिय असल्यानं त्याची श्रद्धा पण तशीच अदृश्य आणि सूक्ष्म असते. सूक्ष्म श्रद्धेच्या साह्याने संबंध जोडण्यास अनुसंधान हा एकच मार्ग चालू ठेवून अनुसंधान ही परमार्थ शास्त्रातली कला शिकून प्रपंचाच्या खटपटी चालू ठेवून भगवंताचं नाम घेण्यासारखा सोपा आणि खात्रीचा आणि सर्वांना साध्य असणारा, शेवटपर्यंत किनाऱ्यास पोहोचविणारा अन्य मार्ग नाही, असं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं निस्संदिग्ध मत आहे. त्यांच्या चरित्रातले अनेक प्रसंग आपल्याला कळत नकळत हीच गोष्ट सुचवितात. अनेक सामान्य प्रापंचिकांना नामाच्या जोरावर अनुसंधानामध्ये तयार करून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपलं हे मत कसाला लावलं. किंबहुना यामध्येच महाराजांची खरी करामत आढळते. प्रपंच कर्ममय आहे, प्रपंच दृश्य आहे म्हणून देहाला धरून आहे. मन वासनामय आहे, अदृश्य आहे आणि सूक्ष्माला धरून आहे. म्हणून अनुसंधान साधण्यास देह वाहावा प्रपंचातील कर्माला आणि मन वाहावं भगवंताच्या नामाला. अर्थात प्रपंच करीत असता कर्तव्याची जागृती राखून त्यामध्ये भगवंताची अखंड स्मृती जर ठेवली तर कोणालाही, अगदी कोणालाही समाधानाची प्राप्ती होऊ शकते. हे श्री महाराजांच्या चरित्राचं, हे श्री महाराजांच्या उपदेशाचं सार सर्वस्व आहे. इतकंच नाही तर या तत्वाचा प्रत्यक्ष यशस्वी प्रयोग त्यांनी आपल्या जीवनामध्ये करून दाखविलेला आपल्याला ठाई ठाई दिसून येतो. व्यक्तीचं जीवन सामाजिक जीवनापासून वेगळं काढता येत नाही. जीवनाला विविध अंग आहेत हे खरं, पण समग्र जीवन एक संध असल्यानं त्या अंगांना वेगळं काढून जीवनाचे तुकडे आपल्याला पाडता येत नाहीत, असं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं स्पष्ट सांगणं आहे. सामाजिक जीवन सुखी, समाधानी आणि प्रगतीपर राहण्यास समाज जीवनाची विविध अंग समतोल, निरोगी आणि जिवंत असावी लागतात. सामाजिक जीवनात राजकारण, अर्थकारण, युद्धकारण, समाजकारण इत्यादी अंगांना महत्त्व आहे, यात शंका नाही. पण त्या सर्वांपेक्षा नीती व धर्म यांना अधिक महत्त्व आहे.
अन्न, वस्त्र, आसरा आणि कामवासना या मूलभूत गरजा भागल्या वाचून माणूस नीट जगू शकत नाही. हे जरी खरं असलं तरी सदाचरण आणि ईश्वरावर श्रद्धा या दोन मूल्यांशिवाय मानवी जीवनाला पूर्णताच येत नाही. समाज जीवनाचं बाह्यांग सुधारण्यास यंत्रांनी मदत केली हे कोणी नाकबूल करीत नाही, परंतु समाज जीवनाचं अंतरंग सुधारण्यास त्याचा उपयोग होत नाही. ज्ञान संपादन करणं हा बुद्धीचा स्वभाव धर्म आहे. आत्म्याकडे म्हणजे देवाकडे पाठ फिरून देहाला सर्वस्व मानणारी बुद्धी त्याला सुख देणाऱ्या जगाचं ज्ञान करून देण्यात मग्न होते. त्यामुळं शरीराला अमाप सुख देण्याची सोय होते हे खरं, पण मानवी जीवनाचा केंद्रबिंदू जो आत्मा आहे तो मात्र या प्रक्रियेत उपेक्षितच राहतो. म्हणून देहाची मोठी सोय होऊनही समाजातील माणसांचं अंतरंग सुधारत नाही. आज देहाची सोय होण्याचं कोणतं साधन आपल्या घरात नाही. अनेक नानाविध यंत्रांनी आपण आपलं बाह्य जीवन, आपल्या देहाचं जीवन फार सुखसंपन्न केलंय, पण यामध्ये आपल्या आत्म्याला सुख देण्याची किंवा आपल्या शरीराचं, आपल्या देहाचं अंतरंग, आपल्या जीवनाचा केंद्रबिंदू आत्मा हा कुठेतरी उपेक्षितच राहिलेला आहे. ज्या समाजात प्रत्येकजण स्वतःच्या सुखासाठी धडपडतो तिथं अस्वस्थतेचं आणि संघर्षाचं साम्राज्य असतं. ही अस्वस्थता आणि हा संघर्ष आपण सध्या दैनंदिन जीवनामध्ये वर्तमानपत्रातनं, विविध प्रसार माध्यमातनं अनुभवतो आहोत. ही अस्वस्थता, हा तणाव नाहीसा होऊन एकंदर मानवी जीवन शांत आणि आनंदमय जर बनवायचं असेल तर माणसाची दृष्टी ही बहिरंगाकडे वळण्यापेक्षा अंतरंगाकडे वळली पाहिजे. माणसाने बहिर्मुख होण्यापेक्षा अंतर्मुख झालं पाहिजे. आणि अशी अंतर्मुखता येण्याकरता किंवा माणसाची दृष्टी अशी आत वळण्याकरता भगवंताच्या नामासारखा दुसरा उपाय नाही. भगवंताच्या नामाशी जर योग साधला, भगवंताच्या नामाशी जर अनुसंधान साधलं तर मग मात्र जीवनाची दृष्टी नक्कीच अंतर्मुख होईल आणि बाहेरचा हा तणाव, बाहेरचा हा संघर्ष, बाहेरची ही धडपड, बाहेरची ही मारामार, बाहेरची ही अस्वस्थता नाहीशी होण्याकरता याच्यासारखा दुसरा उत्तम उपाय नाही.
प्रपंचात परमार्थ करण्याची युक्ती महाराजांनी त्यांच्या साधकांना दिली. प्रपंच स्वतः वाईट नाही, पण आकुंचित दृष्टीनं आपण तो किती करतो याच्यावर ते अवलंबून आहे. आपण जेवढा प्रपंच संकुचित करू, आकुंचित करू, स्वार्थमय करू, तेवढा आपला प्रपंच दुःखमय होत जाईल. जितका आकुंचितपणा जास्त तितकं अधिक दुःख पदरात पडतं. या आकुंचितपणालाच ममत्व, माझेपणा किंवा आसक्ती असं म्हणावं. आसक्तीचं केंद्र हा आपला देह आहे. देहावरचं प्रेम कमी करण्यासाठी आपल्याला आपलं प्रेम भगवंताकडे वळवावं लागेल. मानवी जीवन म्हणलं की त्या मानवी जीवनामध्ये आरोग्य आणि आजार, सुदैव आणि दुर्दैव, सज्जन आणि दुर्जन, चांगले आणि वाईट, बरोबर आणि चूक, उच्च आणि नीच, दिव्य आणि क्षुद्र, पवित्र आणि अपवित्र या सगळ्याच गोष्टी अनुभवायला यायच्या. त्या सगळ्या भगवंताच्या इच्छेची पार्श्वभूमी देऊन जर आपण त्या सगळ्यांना भगवंताच्या अनुग्रहाप्रमाणे जर समजलो तर सगळ्या शुभाशुभ प्रसंगात आपल्या मनाचा समतोल टिकून राहील. इतकंच नाही तर जीवनात विश्वाला व्यापणाऱ्या विशाल जीवनाचं दर्शन घडेल. उदाहरणार्थ लौकिकदृष्ट्या चार चौघासारखा प्रपंच आणि व्यवहार करणारे श्री ब्रह्मचैतन्य महाराज अंतर्यामी मात्र भगवंताच्या प्रेमात पूर्णपणे रंगून गेलेले होते. पण त्याच कारणानं प्रपंचातील सर्व प्रसंगांना, चालीरीतींना, सणांना, उत्सवांना, पूजादिकांना, नित्यनैमित्तिक कर्मांना आणि लढाईसारख्या संकटांना देखील ते चटदिशी अध्यात्माचा रंग चढवायचे आणि त्या त्या प्रसंगात त्या त्या कर्मात भगवंताचं अनुसंधान कसं बरावं हे समजावून सांगायचे. त्यांच्या या युक्तीची कल्पना येण्यास एक दोन उदाहरणं पुरे आहेत. दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघन करायचं असतं. श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणायचे की आजपर्यंत आपण देहबुद्धीच्या आणि स्वार्थाच्या सीमेत किंवा बंधनात राहिलो. आता दसऱ्याचा सुमुहूर्त आहे. या दसऱ्याच्या सुमुहूर्तावर आपण देहबुद्धीची सीमा ओलांडून स्वार्थाला मागे टाकून आपण भगवंताच्या राज्यात प्रवेश करावा. देहबुद्धीची सीमा ओलांडणं म्हणजेच दिग्विजय करणं होय. जगातील राष्ट्राराष्ट्रामध्ये तेढ निर्माण होऊन लढाईचा संभव आहे असं जर कोणी महाराजांना बोललं तर महाराज हसून म्हणायचे की आपलं जीवन ही एक लढाईच आहे, ते एक लहानसं कुरुक्षेत्रच आहे. आपला अहंकार भगवंताचं दर्शन होण्याच्या आड येतो, त्याला मारून टाकण्यास मोठी लढाई करावी लागते.
प्रत्यक्ष रणांगणावरील लढाई जिंकणं त्या मानानं सोपं आहे, पण विकारांचा नायनाट करून अहंकाराच्या मुसक्या बांधणं आणि शेवटी भगवंताच्या चरणी त्याला बळी देणं हे काही तितकं सोपं नाही. मोठ्या शूराचं वीराचं ते काम आहे. सांगण्याचा मुद्दा इतकाच की भगवंताच्या कृपेला पात्र होऊन उत्तम आनंदमय जीवन कसं जगावं याचा मार्ग श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी दाखविला. त्यांची जीवनविषयक कल्पना मोठी विशाल असल्यामुळं जीवनाची कोणतीही बाजू त्यांना त्याज्य नव्हती. स्थैर्य व बदल, सुरक्षितपणा व साहस, परंपरा व नाविन्य, बंधन व स्वातंत्र्य आणि संघर्ष व शांतता यांचा समतोलपणा राखून जगण्यात माणसाच्या जीवनाला मोठं मनोहर स्वरूप येतं. शरीराचे सर्व अवयव प्रमाणात वाढणं हे जसं निरोगीपणाचं लक्षण, तसं सर्व प्रकारच्या अनुभवातून समतोल व्यक्तिमत्व आकार पावणं हे परमार्थाचं मूळ आहे. सामान्य माणूस बहिर्मुख असल्यामुळं केवळ देहाची सोय पाहतो, पण देहाची सगळी सोय झाली तरी त्याला समाधान काही लाभत नाही. समाधानाचं स्थान हे अंतरंगात आहे, अंतर्यामी आहे. ते मिळण्यास तिकडं लक्ष वळायला हवं. बाहेरची अस्वस्थता ही अंतःकरणातील अस्वस्थतेचं प्रतिबिंब आहे. अंतःकरणात स्वस्थता बांधली की बाहेरची अस्वस्थता आपोआप कमी होते आणि जी काही शिल्लक उरते ती तापदायक होत नाही. संतांच्या जीवनात समाधान काठोकाठ भरून वाहिलेलं दिसतं. भगवंताला अनन्यतेनं चिकटल्यामुळं हा अनुभव त्यांना येतो. म्हणून कर्तव्याची जागृती आणि त्यात भगवंताची स्मृती हे तत्व रोजच्या व्यवहारात आणण्याचा प्रयत्न करून मनुष्य जर प्रपंचात राहिला तर त्याला समाधानाची प्राप्ती खात्रीनं होते. शिवाय त्याला जे मिळतं त्याचा प्रपंच हा सुखमय बनतो. पण असा समाधानी मनुष्य जो आनंद उपभोगतो तो भोगण्याची पात्रता संगतीत राहिलेल्या माणसांना सुद्धा तो देत असतो. असा स्वतःचा साक्षात अनुभव श्री ब्रह्मचैतन्य महाराज अगदी उघडपणानं सांगत. ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्यांच्या साधकांना असमाधानाचं मूळ शोधून दाखविलं. असमाधान नेमकं कुठे आहे, असमाधानाची जागा नेमकी कुठे आहे, त्याची व्याप्ती किती आहे हे महाराजांनी शोधून दिलं. त्याचप्रमाणे समाधानाची साधना करण्याकरता काय काय करावं लागेल, समाधान आमच्या जीवनात प्राप्त करून घेण्याकरता नेमकी कोणती तपश्चर्या करावी लागेल हेही त्यांनी आपल्या साधकांना शिकविलं. आणि हे सगळं शिक्षण देत असताना प्रपंचातच परमार्थ कसा साधावा, प्रपंचातच परमार्थ साधण्याची युक्ती सुद्धा त्यांनी आपल्याला शिकविली. आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांचं चरित्र हे याचं जिवंत उदाहरण आहे. महाराजांच्या चरित्रातला कोणताही प्रसंग बघा, महाराजांच्या चरित्रातली कोणतीही घटना बघा, तुम्हाला महाराजांच्या चरित्रातून हाच संदेश मिळेल. असमाधानाचं मूळ कुठे आहे, समाधानाची साधना कोणती करावी आणि प्रपंचात परमार्थाची युक्ती कशी साधावी, या सगळ्यांवरचा एकच उपाय महाराजांनी तुम्हाला आम्हाला दिला, तो म्हणजे भगवंताचं नाम. भगवंताच्या नामाची आणि आपली एकदा का मैत्री जमली, भगवंताच्या नामाशी एकदा का आपलं अनुसंधान आपल्याला टिकविता आलं की बाकीच्या सगळ्या समस्या चुटकीसरशी सुटतात आणि आपल्या जीवनात शिल्लक उरतं ते फक्त समाधान. श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांचं चरित्र आपल्याला असं हे नामानुसंधानाचं आणि समाधानाचं गुपित सांगणार आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची जी काही खरी शिकवण आहे ती सगळी शिकवण, त्या शिकवणीचं रहस्य त्यांच्या नामामध्ये आहे. ब्रह्मचैतन्य महाराजांची शिकवण आणखीन काय होती हे आपण क्रमशः येत्या भागामध्ये पाहणार आहोत. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की प्रतिक्रियेमध्ये कळवा. gurukul shiksha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते प्राप्त होईल. आज केलेलं महाराजांच्या चरित्राचं चिंतन महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा याच वेळेला भेटूयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीता आकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.